सरपंच संतोष देशमुख यांच्या वादामध्ये धनंजय मुंडे सापडले होते आणि शेवटी धनंजय मुंडे यांना आज राजीनामा द्यावा लागला. फडणवीस यांनी राजीनामा स्वीकारला आहे आणि तो राज्यपाल यांच्याकडे सुपूर्द करण्यात आलेला आहे. त्यामुळं बऱ्याच दिवसापासून अनेक पक्षातील लोकांचं, खास करून सुरेश धस यांची मागणी होती की धनंजय मुंडे यांनी राजीनामा द्यावा, तर धनंजय मुंडे यांचा राजीनामा आज दिलेला आहे आणि तो स्वीकारला सुद्धा गेलेला आहे. राज्यपालाकडे तो सुपूर्द केला आहे. त्यावरती जी काही पुढली कारवाई ती होईल.
सगळं पुढं आल्याच्या नंतर सुद्धा हे लोक निर्णय घेतात का नाही? अजितदादा निर्णय घेतात का नाही? अजितदादा, अजूनही पाया पडून विनंती आहे, हात जोडून पाया पडून विनंती आहे माझी, अजितदादा, तुमचा पक्ष हा जनतेच्या मनामध्ये क्लीन बोल्ड होत चाललेला आहे. तुमच्या पक्षाला लेफ्ट साईडला बी राहिलेली नाही जागा, मिडल स्टंप गेलाय तुमचा आणि ऑफ स्टंप सुद्धा गेलेला आहे. त्याच्यामुळे हे जर केलं तर निदान लोक म्हणतील बरं केलं.
मंत्री महोदय असतील, अजितदादा असतील, एकनाथ शिंदे असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय आहेत, यांनी सर्वांनी मिळून हा निर्णय घेतलेला आहे. मला वाटतं उशीर झाला पण चौकशी करून सर्व चौकशी आणि त्या अजून चौकशी सुरू आहे, काही अंतिम टप्प्यात आलेली नाही, परंतु आज त्यांचा राजीनामा झाला ही वस्तुस्थिती आहे.